नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटकीपट होणारी टिफिन असू द्या नाहीतर मग डाळ भातासोबत खाण्यासाठी असू द्या, आणि खरं तर ही भाजी आहे ना तुम्ही चपातीसोबत मस्त लागती. ही भाजी बनवत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा थेंब घातलेला नाहीये, तरीसुद्धा मस्त चमचमीत होती. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं मी पाव किलो ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि ही ढोबळी मिरची आहे ना कट करून यातला जितका होईल तितका बियाचा पोषण काढून घ्यायचा. जर तुम्हाला आवडत असतील याच्या बिया नाही काढल्यात ना तरी हरकत नाहीये, पण ज्यावेळेस आपण ही ढोबळी मिरची खात असतो ना मग त्याच्या बिया थोड्याशा दाताखाली आल्यानंतर त्याची टेस्ट बिघडते, म्हणून या बिया आहेत ना मी शक्यतो काढून घेणार आहे. आणि ही भाजी आहे ना मी मेसवाल्यांच्या डब्यासाठी बनवतीये, म्हणून थोडीशी चमचमीत बनवणार आहे. तर ही ह्या ज्या मिरच्या होत्या ना त्या सगळ्या कट करून आहे ना पाण्यामध्ये घालून घेतल्यात आणि पाण्यामध्ये घातल्यानंतर सुद्धा बघा थोड्याशा हलवून घेतल्या ना तर यामध्ये थोड्याशा बिया जरी राहिलेल्या असतील ना त्यासुद्धा पटकन मोकळ्या होतात. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये ना अर्धी वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे, आलं घातलेलं आहे, आलं थोडंसं जास्त घालायचं, मुठभर कोथिंबीर घातलेली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि आहे ना पाणी न घालता हे आपल्याला सुकंच वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा कुठंही वापर करायचा नाहीये. जे कोथिंबीरीचा ओलावा असतो ना त्यामध्येच हे वाटून घ्यायचंय. जर तुमचं वाटण व्यवस्थित वाटलं जात नसेल ना तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, पण अगदी जास्त घालू नका. यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालून घेतलेली आहे, तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं ना आमचा एक चमचा भरून घाटी मसाला घालून घेतलाय. घाटी मसाला घातला ना तर तुम्हाला इतर कुठलाही गरम मसाला अजिबात वापरायची गरज लागणार नाही. यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. एक चम एक पळीभर आहे ना तेल घालून घेतले या मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी. आणि जर तुम्हाला तेल घालायचं नसेल ना तर तुम्ही पाणी घालून सुद्धा आहे ना याला बाइंडिंग आणू शकता. आणि मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हा मसाला आहे ना आपल्याला जी आपण कट केलेली ढोबळी मिरची होती यामध्ये ना छान असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. आणि बघा अगदी काना कोपऱ्यात नाही ना हा मसाला चांगला असा भरसला पाहिजे. आणि ही मिरची आहे ना फ्राय करत असताना आहे ना यातला मसाला सुद्धा अजिबात बाहेर पडत नाही. त्यासाठी आहे ना पुढं जाऊन एक टिप सांगणार आहे, ती टीप तुम्ही जर फॉलो केली ना आणि या पद्धतीने जर ढोबळ्या मिरचीची चमचमीत भाजी बनवली ना तर तुमचा सुद्धा आहे ना डबा मस्त चाटून पुसून घरी येईल. तर सगळ्या मिरच्या आहेत ना बघा छान अशा भरून घेतलेल्या आहेत आणि यातला थोडासा मसाला आहे ना तो साईडला ठेवलेला आहे. का ठेवला आहे तो सुद्धा सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता इथं ना मी दोन चमचे तेल घातलेले, एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि आहे ना अर्धा चमचा हिंग घातले. हिंग घातल्यामुळे काय होतं ना या मिरचीची टेस्ट खूप भारी वाढते आणि भरलेल्या जे मिरच्या होत्या ना त्या या तेलावरती चांगल्या परतून परतून घ्यायच्यात. तर बघा हा एवढा मसाला उरलेला आहे तर हा साईडला ठेवते आणि या मिरच्या आहेत ना चांगल्या तेलावर एक सारख्या अशा परतून घ्यायच्यात. तर बघा मिरची परतत असताना सुद्धा आहे ना यातला मसाला अजिबात बाहेर निघत नाहीये आणि आहे ना त्यासाठी मिरची शक्यतो दाबून दाबून भरायची आणि मसाला निघू नये ना त्यासाठी आहे ना यामध्ये थोडंसं पाण्याचा किंवा तेलाचा हबका तुम्ही लावून हा मसाला छान असा कोट करून एकजीव करून घेऊ शकता. आता इथं एक वाफ काढून घेतलेली आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटाची वाफ काढलेली आहे. जास्त सुद्धा ही मिरची शिजायला वेळ लागत नाही आणि
अगदी झटकीपट ही भाजी करून तयार होते. आणि बघू शकताय यातला मसाला आहे ना तो अजिबात बाहेर निघालेला नाहीये. मिरची फक्त आपल्याला आहे ना उलट पलट करून छान अशी शिजवून घ्यायची आणि ही मिरची जितकी तुम्ही वाफेवर आणि तेलामध्ये शिजवून घ्याल ना तितकीच त्याची चव खूप छान वाढते. आणि जे न खाणारे असतील ना, नाकं मुरडणारे असतील ना मिरची बघून, त्यांना ही मिरचीची भाजी एकदा नक्की खायला द्या, तुम्ही अगदी आवडीने खातील, इतकी मस्त आणि चमचमीत तयार होते. आता बघा उरलेला जो मसाला होता तो सुद्धा यामध्ये मी घालून घेतला आणि परत एकदा छान असं हलवून घेतली ही भाजी. आता यावर परत झाकण ठेवलं आणि परत दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेतली आणि जो मसाला आपण घातला होता यामध्ये तो सुद्धा आहे ना या मिरचीमध्ये छान असा एकजीव झालेला आहे आणि ही भाजी ना आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर ही भाजी मी मेसच्या डब्यासाठीच पहिल्यांदा भरून घेणार आहे आणि भाजी बघू शकताय मस्त चमचमीत झालेली आहे. पण ही मिरची शिजली आहे का नाही ती तुम्हाला एकदा दाखवून घेते. तर सुरीचं टोक घ्यायचं आणि ही सुरीचं टोक आहे ना मिरचीमध्ये छान असं घालून बघायचं, घुसवून बघायचं की अगदी परफेक्ट आणि पटकन जर जात असेल ना तर ही भाजी आपली तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. आणि आहे ना खरं सांगते, या अगोदर जर तुम्ही अशी भाजी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना ही साध्या मसाल्यातली चमचमीत भाजी नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपी.